कसं आहे, लोककला सेवा मंडळाचा जो उद्देश आहे आपला, लोककला सेवा मंडळ म्हणजे काय हे आधी आपण समजावून घेतलं पाहिजे. आमचा उपक्रम मागच्या 5 वर्षापासून आम्ही हा राबवतो. आम्ही कलाकार होतो, मी स्वतःही कलाकार आहे. माझ्या अनेक पिढ्या, 4 पिढ्या या कलावंत क्षेत्रात गेल्या. मी सुरुवातीला कॉलेजला लेक्चरर म्हणून होतो. माझा MSc BEd आहे. मला असं वाटलं की बा नोकरी हे पर्टिक्युलर एक वेगळं एक ट्रॅक आहे, त्या ट्रॅकच्या बाहेर आपल्याला जाता येत नाही आयुष्यभर, वयाच्या 58-60 पर्यंत.
सीमित राहतं.
मला आधीपासूनच काही वेगळं करण्याची माझ्यामध्ये ती आवड होती
परत झोपले.
आणि म्हणून तिला मी
तू उठून पाय. ये ये बेटा.
करता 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 कसं आहे की
मिट्टू, हे बाय दीदी आली.
लोककला सेवा मंडळ हे एक ऑर्गनायझेशन आहे, संघटन आहे.
म्हणू दीदी म्हणून ये दीदी ये दीदी पाहा आवाज दे, आवाज आवाज दे, आवाज दीदी आली ना तुला
आपल्याला असं कधी कधी वाटते की बा आपण समाजात काम करता करता समाजाला काहीतरी आपण दिलं पाहिजे.
पप्पा आले, त्यांना आम्ही चाललो म्हणलं गाडी
जन्म हा सर्वां जन्मानंतर मृत्यू हा अटळ आहे. तुम्हाला सांगतो, कबीराने सांगितलं की
हे बाय दीदी आली.
बंधू ते राहू दे.
जब हम पैदा हुए जग हसे हम रोए, ऐसी करनी कर चले की हम हसे और जग रोए. तेच आपल्याला नेमकं या विचाराच्या माध्यमातून आपल्याला करायचं आहे. आज समाजाची एवढी वाईट स्थिती झाली आहे की समाज हा भावना शून्य झाला आहे. आजचं शिक्षण आपण पाहिलं तर संस्कार हा शब्द आता कैद झाला आहे. आजचं शिक्षण असं झालं आहे की आता संस्काराचं शिक्षण राहिलं नाही, सर्व कमर्शियल झालं आहे.
हम्म.
आता कमर्शियल शिक्षण झाल्यामुळे समाजामध्ये एक भावना शून्य वातावरण निर्माण झालं आहे. म्हणजे बसा बसा काही स्नेह राहिला नाही, आपुलकी राहिली नाही, प्रेम राहिलं नाही, जिव्हाळा राहिला नाही, अशी स्थिती आज समाजाची झाली आहे.
राहू द्या. ये. वेळ नाही राहिला.
हा, अशी स्थिती समाजाची झाली आहे. मी बोलता बोलता हे बोलतो की लाख गर्दी भोवताली पोरका माणूस तरी आणि स्तब्ध झाले स्पंदने पण धावतो माणूस तरी. गर्दी लाख आहे पण माणूस एकटा, अशी स्थिती समाजाची झाली आहे. आणि म्हणून कुठेतरी आपण समाजाला एक चांगली दिशा दिली पाहिजे या विचाराच्या माध्यमातून. लोककला सेवा मंडळ म्हणजे निव्वळ काही कलावंत घडवणं हा नाही. तुकडोजी महाराजांनी सांगितलं तर माणूस देवाचे माणूस आहे, माणूस घडला पाहिजे. माणूस घडला तर कुटुंब घडतील, कुटुंब घडला तर समाज घडेल आणि समाज घडला तर देश घडल्याशिवाय राहणार नाही, असा माझा विश्वास आहे. आणि म्हणून आम्ही या संघटनामध्ये काम करतो. स्थिती अशी झाली आहे, तुम्हाला सांगतो कसं आहे की अनेक लोक या संघटनेबाबत असा विचार करते की बा आपण कुठंतरी काहीतरी उद्देशाने येतात लोक, याच्यातून काय मिळते? मी त्यांना नेमकं सांगतो का याच्यातून खूप काही भेटते. आपल्याला शेवटी इथंच कमवायचं आहे आणि इथंच गमावून जायचं आहे. माणूस आल्यानंतर माणसाचा स्वभाव आहे, माणूस स्वार्थी आहे, लोभी आहे आणि माणूस मायाच्या चक्रामध्ये माणूस अजूनही फसून आहे. तर तुम्हाला सांगतो, मला कधी कधी प्रश्न पडला एक की आपल्या जीवनामध्ये सर्वात जवळचा जर जीवनसाथी असेल तर कोण असेल? तर त्या प्रश्नाचं उत्तर मी शोधण्याचा प्रयत्न केला तर माझ्याजवळ असे ऑप्शन आले, मग कोण असू शकते आपल्या सर्वात जवळचा जीवनसाथी कोण आहे? मग कधी माझ्या लक्षात आला आई, वडील, पती, पत्नी, मुलगा, मुलगी, दोस्त, मित्र. नाही म्हटलं हे उत्तर असू शकत नाही. तर आपल्या जीवनाचा सर्वात जवळचा जीवनसाथी असेल तर आपलं शरीर आहे. ते जन्मापासून मृत्यूपर्यंत आपल्या सोबत राहतं. कन्फ्युजन आहे, मायाचं कन्फ्युजन आहे. मी तुम्हाला सांगतो, जीवन जगते वेळी आपण मायाच्या चक्रात जीवन जगतो, तर आपला जन्म हा त्याच्याकरता नाही झाला आहे. आपण थोडं बाहेर राहून आपण काम केलं पाहिजे. आपण ज्याच्यासाठी आपला इथं आलो आहे हे काम आपण करून गेलो पाहिजे, असा माझा विश्वास आहे. आणि म्हणून आपण पहा, तुम्हाला सांगतो, आता सर्वच आहे, सर्वाला मी कन्फ्युजन, मायाचं कन्फ्युजन तेच सांगत आहे तुम्हाला की कधी कधी आपला शरीरानं जर साथ सोडला कोणी आपल्या जवळ येत नाही. घरचे लोक हाच विचार करते का किती लवकर याची अंतिम विधी करायचा. आणि सर्वांसाठी सांगतो, हे माझ्याकरता नाही, सर्वांसाठी. परंतु आपल्या शरीराला आपण जपलं पाहिजे. आपल्या शरीराला आपण जर जपून, हेल्थ is wealth, शरीर हे सर्वात मोठी संपत्ती आहे तुम्हाला सांगतो. आणि आपला जर ॲड्रेस कोणता असेल तर शरीरच आपला ॲड्रेस आहे. तुमचं शरीर चांगलं राहील तर सर्व काही करा, आणि शरीरानं जर साथ सोडली तर तुम्ही काही करू शकत नाही. म्हणून माझं एकच म्हणणं आहे की आपण काय खायचं, शरीरासाठी काय चांगलं आहे, सात्विक जेवण जेवलं पाहिजे, शरीरासाठी आपण प्राणायाम केला पाहिजे, त्याच्यातूनच आपण आणि आपलं शरीर जर चांगलं राहील तर आपण समाजाकरता काहीतरी देऊन जाऊ. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की लोककला सेवा मंडळ हा असा विचार आहे की आपल्याला समाजाकरता काहीतरी द्यायचं आहे. आज आपल्या ज्या 64 कला होत्या त्या लोप पावत आहेत. कला लोप पावत असल्यामुळे येणाऱ्या पिढीला काहीच माहिती नाही.
या देशाचं जर वैभव असेल तर कला आहे. कला या देशाचं वैभव आहे आणि म्हणून त्या कला आपण जपल्या पाहिजे. कला जर आपण जपून, आपण जर कला जपल्या तर येणारी पिढी सुद्धा, आपल्या घरी जर एखादा मुलगा राहील, आपण एखादं जर काही एखादं गायन करत राहू आपण किंवा एखादं साहित्य वाजवत राहू, तर निश्चित मी तुम्हाला सांगतो, आई वडिलाचं अनुकरण मुलं केल्याशिवाय राहत नाही. लोककला सेवा मंडळाचा हाही उद्देश आहे की कधी कधी माणसाची कसं पद हे शेवटी कसं आहे वेळेनुसार बदलते. एखाद्याचं सौंदर्य म्हातारा होते, बलाढ्य शरीर गळून जाते, परंतु याच्यातून जर माणुसकी घडला तर माणुसकी असा गुणधर्म आहे तर तो शेवटपर्यंत माणसाच्या अंगी राहते आणि त्याच्यातूनच समाज काहीतरी आपल्या माणुसकीमधून समाज काहीतरी आपल्याकडून घेतो आणि ते कार्य आपल्या हातून झालं पाहिजे. दुसरा विषय असा आहे की लोककला सेवा मंडळाच्या माध्यमातून अनेक लोक म्हणते की याच्यात काय मिळते. मी एखाद्या वेळी उदाहरण देतो का रामटेकला मागे आमचा कार्यक्रम होता, एक सद्गृहस्थ माझ्याकडे आला, तो म्हणायला लागला मला, म्हणजे साहेब लोककला सेवा मंडळाच्या माध्यमातून मला दर महिन्याला 15,000 रुपये मिळते. तर कसे मिळते तू सांग. तर तुमच्या त्या मार्गदर्शनातून मी एवढा प्रभावित झालो की मला दारूचं व्यसन होतं, मी नॉनव्हेज खात होतो, पण तुमच्या मार्गदर्शनामधून प्रभावित होऊन मी महिन्याला 25-25 हजार रुपये कमवत होतो, परंतु महिन्याच्या शेवटी माझ्याकडे 25 रुपयेही राहत नव्हते, अशी अवस्था माझी होत होती. पण तुमच्या या विचारातून, लोककला सेवा मंडळाच्या विचारातून मी एवढा प्रभावित झालो की मी माझ्या परिवारात 10,000 रुपये महिन्याला मी परिवार चालवतो आणि 15,000 रुपये दर महिन्याला मी वाचवतो. म्हणजे हा लोककला सेवा मंडळाच्या विचाराचा फायदा झाला की अनेक लोकांनी दारूचे व्यसन सोडले, अनेक लोक वाईट मार्गात होते ते सत्कर्मामध्ये आले. हा सुद्धा फायदा लोककला सेवा मंडळाचा आहे. लोककला सेवा मंडळ असा आहे की तुम्ही कितीही कमवा, जर तुमची संतती
नाही नाही, बस.
जर चांगले चांगले माणूस म्हणून जर घडले नाही तर तुम्ही कितीही कमवा, त्या संपत्तीचा पुरा विल्हेवाट झाल्याशिवाय राहणार नाही, वाटोळा झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तुम्हाला सांगतो, सर्वात मोठी जर आपली संपत्ती असेल तर संतती आहे, जनसंपर्क आहे. माणूस दोन गोष्टीने हुशार बनते, एक तर प्रवास आणि दुसरं वाचन. सत्संगात माणूस घडते.
चांगले विचार याला खूप वेळ लागते, वाईट विचार ग्रहण करायला काही लागत नाही. म्हणून आपल्या मनामध्ये दोन प्रवृत्ती असते, एक दैवी आणि आसुरी प्रवृत्ती. दैवी प्रवृत्ती, आसुरी प्रवृत्ती नेहमी दैवी प्रवृत्तीवर मात करत राहते. परंतु चांगल्या सत्संगात जर आपण राहिलो तर आपली दैवी प्रवृत्ती ही आसुरी प्रवृत्तीले आपल्यामध्ये वास करू देत नाही. आणि म्हणून आमचा उद्देश हा आहे की चांगले परिवार घडले पाहिजे, समाज घडला पाहिजे, तुमच्यामधून चांगले लोक तुमच्यापासून प्रभावित झाले पाहिजे. आणि हा लोककला सेवा मंडळाचा मेन उद्देश आहे. मी तुम्हाला सांगतो का अध्यात्माशिवाय माणूस अपूर्ण.